जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा.
असतो. जन्मग्रहण करणाऱ्या चित्ताला पटिसंधी चित्त असं म्हटलं जातं. पटिसंधी चित्त उत्पन्न होतं, पटिसंधी विज्ञान काम करायला लागते. अविद्या पच्चया संखारा, संखार पच्चया विज्ञान. बघ, हा शब्द इथे आला, पटिच्च समुत्पाद. बेहोशीमुळे हे मनुष्य वा मनुष्येतर प्राणी हा प्रतिक्रिया करणारा मनाचा जो खंड आहे, जो संखारा, अजिबात ऐकायला तयार नाही, प्रतिक्रिया करणार आहे. सुखद वेदना आल्या की रागाच्या, दुःखद वेदना आल्या की प्रतिक्रिया करून द्वेषाच्या, अदुखद असुखद वेदना आल्या की प्रतिक्रिया करून मोहमूढतेच्या गाठीत बांधण्याचं काम करतो. ज्यामुळे दुःखचक्र, अविद्या पच्चया संखारा, हा भवसंस्कार जन्मग्रहण करण्यासाठीच्या हा भवतृष्णांचा एवढा मोठा संस्कारांचा संग्रह निर्माण करतो, याला भवसंकार म्हणतात. बेहोशीमुळे सगळे मनुष्य वा मनुष्येतर प्राणी अशा रीतीनं बेहोशीत राहून सुखद वेदना आल्या की रागाच्या, दुःखद वेदना आल्या की द्वेषाच्या, अदुखद असुखद वेदना आल्या की मोहमूढतेच्या गाठी बांधून बांधून हे दुःखचक्र भवसंस्कार, हा भवसंस्कारांचा संग्रह निर्माण करतात. हा संखारा, याला म्हणतात संखारा. अविद्या पच्चया संखार पच्चया विज्ञान. बघा, या भवसंस्कारामुळं म्हणजे जन्मग्रहण करण्यासाठी ज्या लागलेल्या भवतृष्णा असतात ना, त्या भवतृष्णा ज्याला किलेश धातू म्हणतात, त्या भवतृष्णाच आपल्याला वारंवार जन्मग्रहण करण्यासाठी बाध्य करत असतात. भवतृष्णांमुळे आपला जन्म होता. ज्यांच्या भवतृष्णा संपल्या जन्म कटला. या भवतृष्णांचा हा संखार पच्चया विज्ञान, या भवसंस्कारामुळे आपला जन्म होता. दुर्लभो मनुष्य भाव इमस्मिन लोके. तू याला जन्म दिली, याने तुझ्या पोटी जन्म घेतलाय? कोणी सांगितलं तुला? तुला हे कळलं कसं? मला तर नाही कळलं. मला तुम्ही विचारलं तुम्ही मलाच सांगता आलं नसतं. हे दोन्ही गोष्टी एकसारख्या जर वाटत असतात, जन्म देणं काय आणि जन्म घेणं काय, बाळाने तुझ्या पोटी जन्म घेणं काय आणि तू बाळाला जन्म देणं काय, दोन्ही एकसारख्या वाटत असल्या गोष्टी तरी एकसारख्या नाही आहेत. कधी एकाचं चित्त लोहचुंबकासारखं असतं तर दुसऱ्याचं लोखंडासारखं असतं. तर तुझं लोखंडाचं चित्त होतं की याचं लोखंडाचं चित्त होतं? म्हणजे तू जर मी अशा अशा बाळाला जन्म देईल असा सम्यक संकल्प करून जो बाळांना जन्म देतो ना, तर त्याचं ते लोहचुंबकाचं चित्त असतं, जन्म देणारं चित्त. याला काय माहिती याचं लोखंडाचं होतं की लोखंडाचं? चांग अशा अशा आईची मी निवड करेन.
जागरूकपणे जे चित्त सुटतं ना त्याला च्युती विज्ञान म्हणतं. ज्यावेळेला मरणाच्या मरण मृत्यू मृत्यू येण्यासाठी कितीही वेगात मरण आलं, हार्ट अटॅकचं मरण आलं तरी 15 चित्त क्षण काम करतात. 15 चित्त हे अतीत भवंग चित्त, भवंग चलन चित्त, भवंग उपच चित्त, पंचविज्ञान चित्त, मनोद्वारावज्जन चित्त, संपटी छंद चित्त, संतीरण चित्त, ओट्टपन चित्त आणि 7 प्रकारचे जवन चित्त. किती वेगात मृत्यू आला तरी हे 15 प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होतात, तेव्हा मृत्यूची प्रक्रिया पूर्ण होते. याला च्युती विज्ञान पूर्ण झालं. जन्म जुनं शरीर त्यागून नवा जन्म ग्रहण करण्यासाठी 17 प्रकारचे चित्तक्षण उत्पन्न होऊन नष्ट होत असतात. हे 15 प्रकारचे मृत्यू झाल्यानंतर जे जागरूकपणे शरीर त्यागता आलं, श्वासावर लक्ष ठेवून व वेदनांचा उदय वेळ जाणता जाणता, तेव्हा हे कुशल विपाक उपेक्षा सहगत संतीरण चित्त उत्पन्न होतं. तेव्हा कुठे मनुष्य जन्मग्रहण करण्याचा हा जो पुण्यकर्माचा साठा असतो, संग्रह असतो. त्यामुळे जागरूकपणे आपल्याला शरीर त्यागता आलं, ते 15चे 15 प्रकारचे चित्त शरीर त्यागताना जागरूकपणे त्यागले जातात. त्यामुळं हे 16वं आणि 17वं जे चित्त असतं ना, हे 16वं जे चित्त चित्रीकरण होतं कोणत्या प्राण्यांमध्ये जन्म घेणं. ज्या अर्थी जागरूकपणे आता आलं, जागरूकपणे वेदनांचा उदय वेळ जाणत जाणत, हा वेदनांचा उदय उदय जाणत जाणत श्वासावर लक्ष ठेवत ठेवत आपल्याला आपलं शरीर त्यागत आलं तर हे कुशल विपाक उपेक्षा सहग संतीरण चित्त उत्पन्न होतं. आणि अनुक्रमे मनुष्य व चतुर्महाराजी देवता, तवंतिसा देवता, यमा देवता, तुषिता देवता, निम्मानती देवता, परिनिमित्त वसवती देवता, हे 6 प्रकारचे देवता लोक आणि मनुष्य लोक या 6 प्रकारच्या कामसुगती भूमीमध्ये पटिसंधी होते. तेव्हा हे 17वं चित्त गर्भजलामध्ये पोहोचतं. तेव्हा हा या वर्तमान जीवनातला, याचा वर्तमान जीवनातला प्रथम क्षण म्हणजे हे जुनं याने जागरूकपणे शरीर त्यागून जे 17वं चित्त आहे ना, हा या आईच्या पोटी मी जन्म घेईल, तेव्हा हे गर्भजलामध्ये चित्त एंट्री करतं. हे 17वं चित्त असतं. अशा रीतीनं जुनं शरीर जागरूकपणे त्यागून नवा जन्मग्रहण करण्यासाठी हे कुशल विपाक उपेक्षा सहगत संतीर्ण चित्त उत्पन्न झालं. तर हा वर्तमान जीवनातला, या जीवनातला जो प्रथम क्षण असतो त्याला पटिसंधी क्षण असं म्हणतो. जन्माचा 9 महिने 14 दिवस राहिले, 9 दिवस नाही, 5 दिवस अतिरिक्त घेतले. आणि बाहेर आला, रडत आलास की हसत आलास? तुला आठवतं का? तू रडत आलायस की हसत आलास? कवा मला दूध पाहिजे, मला हवा पाहिजे, मला दूध पाहिजे. बाळ रडलं नाही ना, चिंता येते, काय झालं आणि काय नाही, काय ना. ते ही पटिसंधी. त्यामुळं ज्या व्यक्तीला हे दुर्लभ जीवन आहे ना, भिक्षू जीवन श्रेष्ठतम जीवन असतं.
त्यामुळे त्याला प्रवज्या, त्याला ढुंगण धुता आलं पाहिजे, त्याला कावळा उडवता आला पाहिजे. हे दोन क्रायटेरिया आहेत. त्या आधारावर मग त्याला चिवर परिधान करता येतं, चिवर ग्रहण करता येतं, श्रमणाची प्रवज्या होते. आणि त्याला उपसंपादित होण्यासाठी त्याला 20 वर्ष हवे असतात. 20 वर्ष. आणि समजा 1 वर्ष कमी राहिलं, 19च राहिले, तरी मग जो थेर असतो दीक्षात करणारा, उपसंपादित करणारा, किती दिवस झाले, किती वर्ष झाले, 19 झाले, एक पोटातलं पकडलं जातं. अशा रीतीनं 20 वर्ष कमीत कमी उपसंपदा करण्यासाठी 20 वर्ष हवे असतात. ते हे बुद्धाच्या चित्तात येतं. बुद्धांनी निसर्गाच्या आतल्या बाहेरच्या सगळ्या नियमांचं, त्यांना ती चाहूल लागते, कारण ते संबंधी असतात, सर्वत्र जाणतात भूत, वर्तमान आणि भविष्य कालखंडात. प्रकृतीतलं आतलं बाहेरचं सगळंच रहस्य ते खोलून टाकतात. त्यामुळे या रहस्याचं हे कोणतं चित्त उत्पन्न झालं ते कामावचर दुर्गतीला, कामावचर दुर्गती चित्त आहे की कामावचर हे धम्म सुगती चित्त आहे, हे रूपावचर चित्त आहे की अरूपावचर चित्त आहे, की लोकीय चित्त आहे की लोकोत्तर चित्त आहे, हे कोणतं चित्त उत्पन्न झालं तर कोणत्या प्राण्याची उत्पत्ती होते हे तुमच्या सायंटिस्टला नाही समजत, पण बुद्धाला कळत होतं. समजलं? सायंटिस्टची ही थिंकिंग आहे ती लोकीय ज्ञान आहे. हे लोकी आणि लोकोत्तर, लोकोत्तर लोकीय सौंदर्य आणि लोकोत्तर सौंदर्य याची संपूर्ण परख करताना अभिधम्मामध्ये ज्याला हे खंदपंयत्ती, जे पुग्गल पंयत्ती, इतके इतके प्रकार, किती प्रकार असतात. खंद, पंच उपादान खंद, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. रूप म्हणजे हे शरीर, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे मन, हे 5 स्कंद ज्या चित्ताच्या आधारावर हे काम करतात, अशा प्रारंभिक पातळीवर काम करणारे जे चित्त असतं त्याला हे खंदपंयत्ती असं म्हणतात. हे 6 प्रकारचे भाग असतात या प्रकारामध्ये. दुसरं आयतन, आयतन पय्यत्ती. आयतन म्हणजे चक्षु आयतन, श्रोत्र आयतन, घ्राण आयतन, जिव्हा आयतन, काय आयतन, मनो आयतन. डोळ्यांनी रूप दिसतंय, कानाने शब्द ऐकायला येतो, नाकाने गंध, जिव्हेनी रस आणि शरीराला स्पर्श आणि मन चिंतन मनन करतं. अशा रीतीनं रूपायतन, सद्दायतन, गंधायतन, जीव रसायतन, फोटब्बायतन, हे संपूर्ण मनायतन, हे सगळे 6 आणि 6 1 12, हे आयतन 12 प्रकारच्या आयतनांनी हे चित्त स्वभाव संग्रहित होतो. म्हणून हे हा दुसऱ्या नंबरचा हा संपूर्ण टप्पा आहे 6 पैकी, ज्याला आयतन पंयत्ती असं म्हटलं जातं. तिसरा जो स्कंद आहे, तिसरा ज्याला धातू पंयत्ती, 18 प्रकारचे धातू. ही प्रकृती ज्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेली आहे, वेदना संज्ञा संस्कार आणि विज्ञान या चित्त धातूंचा संपूर्ण संबंध आहे. त्यामध्ये ज्या 18 प्रकारचे धातू, चक्षु धातू, चक्षुला विज्ञान जुळलं, मन जुळलं, चक्षु विज्ञान धातू, तेव्हा रूप धातू, रूप दिसतं. चक्षु धातू, चक्षु विज्ञान धातू, रूप धातू, श्रोत्र धातू, श्रोत विज्ञान धातू, शब्द धातू, शब्द ऐकायला येतो, घ्राण धातू, घ्राण विज्ञान धातू, गंध धातू, जिव्हा धातू, जिव्हा विज्ञान धातू, रस धातू, काय धातू, काय विज्ञान धातू, फोटब्ब धातू, मनोधातू, मनोविज्ञान धातू. मनाला जुळलाय, कामावचर आहे की रूपावचर आहे का रूपावचर आहे, हे कोणतं चित्त आहे? कामावचर 54, रूपावचर 15, रूपावचर 12, लोकोत्तर 8. हे कोणतं चित्त आहे? ती ओळख करता येते, ती ओळख करण्याची परिपूर्णता जाणता येते. ते जे चित्त असतं ते बोधिचित्त असतं. तर या 18 प्रकारच्या धातूंना ते सगळं काय जाणतं. त्यामुळे हे जे धातू पंयत्ती म्हणून ओळखलं जातं. इंद्रिय, हे 5 इंद्रिय म्हणतो ना, 22 इंद्रिय, श्रद्धा इंद्रिय, वीर्य इंद्रिय, सती इंद्रिय, प्रज्ञा इंद्रिय, समाधी इंद्रिय, 18 आणि हे 5 हे याच्यात भर पडते 22 इंद्रिय म्हणून. ज्या इंद्रियांची परिफोक्षता, ज्या आधारावर हे चित्त उत्पन्न होतं, कामावचर, रूपावचर, अरूपावचर, त्यामध्ये या स्वभावाची जी निर्मिती होते याला इंद्रिय पंयत्ती असं म्हटलं जातं. अशा रीतीनं या एकूण 390 प्रकारचे स्वभाव उत्पन्न होतात. 390. रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक इत्यादी इत्यादी. तुझा स्वभाव कोणता आहे? तुझा स्वभाव कोणता आहे? रागमूलक आहे की द्वेषमूलक आहे की मोह, त्याला काहीच नाही कळत ना आता. ताई, तुझा स्वभाव कोणता आहे?
आपल्याला आपला स्वभाव माहिती नाही पडत, आपण कोणत्या स्वभावाचे आहोत. भगवान बुद्धाला माहिती आहे, बाबासाहेबांनी अगोदर समजले. इथे ज्या आता जे भिक्षू आहेत ते वाचन करतात त्याला कळतं, पण बाबासाहेबांना घटनेत या सगळ्या चित्ताचा प्रभाव कसा ओतप्रोत भरावा, म्हणजे 390 प्रकारचे चित्त आहेत आणि सुखावेदना, दुःखावेदना, अदुःख असुखावेदना या शारीरिक वेदना, सौमनस्य आणि दौर्मनस्य चैतसिक वेदना, या 5 वेदनांच्या आधारावर दुःखचक्र, भवचक्र, लोकचक्र हे निर्माण केलं जातं. हे लोकचक्र, दुःखचक्र, ज्यामुळे 395 कलमातच हे संविधान बाबासाहेबांनी का लिहिलं, जगातल्या कुठल्याच व्यक्तीला हे नाही लिहिता आलं. हे बोधिसत्वाचं महाकुशल चित्त काम करते बा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे चित्त महाकुशल चित्त असतं ना, हे बोधिसत्वाचं चित्त असतं. ते नेहमीच त्यांच्या जो संग्रह आहे पूर्वजीवनातला, तो संग्रह घेऊन घेऊन आलेला असतो. त्यामुळं तो संग्रह हा पुण्यकर्माचा, त्यामुळे महाकुशल चित्त हे बोधिसत्वाचं निर्माण झालेलं असतं. ते हे भल्या भल्यांना कळत नाही बरं. हे 390 प्रकारच्या जे हे अरहंत भिक्षूंना ज्यांना ज्यांना हे लवकर कळतंय. तर आता ह्या अभ्यासांती आम्हाला हे वाचन, मनन, चिंतन करून आत्मसात करावं लागतं, माहिती करावी लागते. कारण हे 390 प्रकारचे हे स्वभाव जेव्हा ते अंतर्भूत ते मिनिट्स बुकमध्ये जेव्हा घटना लिहिताना मिनिट्स बुकमध्ये ज्या चर्चा होतात त्या चर्चेत मी हे 395 कलमामध्ये हे संविधान का लिहिलं, तर हा पुग्गल अभिधम्मामध्ये पुग्गल पय्यती हे 390 प्रकारच्या स्वभावाची ही माणसं आहोत, कुठल्याही देशातली कुठलीही माणसं असो, ते स्वभाव कसे स्वभाव निर्मात हे आपला जन्मग्रहण करतानाच आपला स्वभाव घेऊन निर्माण होतो. कुशल कुशला कुशलन अकुशलं कुशला अकुशलं कम्म विपाकानं खंदानं कटत्ताच रूपानं कम्म पच्चयन पच्चय. कुशल अकुशल कर्माचा संग्रह घेऊनच हा बँक बॅलन्स घेऊनच जन्म घेतो आपण. त्यामुळे हा अपायगतीचे कामसुगती, कामदुर्गती, रूपभूमी अरूपभूमीच्या संस्कारांचा संग्रह घेऊनच निर्माण जन्माला येतो माणूस. आता जो संग्रह आपल्याला नाही ओळखतात की याचा पटिसंधी झाली, मनुष्य दुर्लभ मनुष्य हे जीवन मिळालं, त्यामुळे दुर्लभ मनुष्य जीवन मिळालं तर यांना धम्म श्रवण करायला मिळालं. लहानपणापासून एवढे एवढे असताना यांना धम्मश्रवण करायला तरी मिळतो, धम्माचे शब्द जातात. आम्ही ठोंबे होतपर्यंत आम्हाला ऐकायला मिळत नव्हता धम्म. बघा, म्हणजे आमच्या पुण्यकर्माचा साठा कमी असेल की नाही. ही लहान लहान नवीन येणारी जनरेशन कमीत कमी त्यांना डोळ्यांना भिक्षू पाहायला मिळतात, त्यांना धम्म ऐकायला मिळतो. दुर्लभ धम्मस्सवणो इमस्मी लोके. हळूहळू काय होईल, ही श्रद्धेचं बीज निर्माण झालं धम्माच्या. दुर्लभ श्रद्धा संपत्ती.
तेव्हा हे दुर्लभ अशा गृहस्थ जीवनामध्ये ही श्रद्धा संपत्ती उत्पन्न झाली तर निश्चितपणे या बुद्धाच्या सद्धम्माचा हा सहवास होऊ शकतो आणि बुद्ध शासनामध्ये त्याची उत्पत्ती होऊन त्यांना हा आविष्कार देखील लाभू शकतो. त्यांना त्यांच्या आयुष्यातले 10चे 10 पारमितांचे घडे परिपूर्ण भरून त्यांना या सद्धम्माचा लाभ होऊ शकतो. हे वैभव या बुद्ध शासनाचा हा आधारभूत वैभव समजलं जातं. हा याच्या पेवाच्या वाढदिवसाच्या प्रसंगी हा आधार परिपूर्ण हो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं भिक्खू संघाला आमंत्रित करून भोजनदानादी कर्म करून जे काही पुण्य संघदान करून पुण्य पदरी पाडलं, या सगळ्या पुण्यानं यांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. साधु, साधु, साधु.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.